अवचितवाडी.
तुला किती बाऱ्या सांगितलं, तू भाईकडे तिकडे उड्या मारतो, लोकांची त्या खोड्या आणतो, मला लोक बोलत आहेत ना. तुला आपली इथं कमी आहे का खायला? हा, तू ऐकून घेऊ नको नुसतं, तू नुसता धाप्यावाने ऐकून घेतो दरबारीला. हा बघ,
हा तरी मी म्हणलं माझ्या पेरूच्या बागात एवढा खुरंदाळा कस काय झालाय, खाली पाटे पाटे पेरू पडले. ह्या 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 अहो असं इतकं वाईट नका करू, माणसं तर माणसं घातले तुम्ही, माकडं सुद्धा आमच्या बागात, एवढं वाईट नका करू deputy, लय वाईट होईल.
तो मा प्राणी आहे बरं का, त्याला मी सांगत नाही तो आहे तिथं जा म्हणून, त्याला जिथं आवडतो तिथे जातो.
तुमच्या दारातले पेरूच्या झाडाला ना हात लावीत, माझ्याच पेरूच्या बागात येऊन बरंच झाडं गादा गादा हलून सगळे पेरू खाली पडलेत.
अरे त्याला लोकांची तिथं गोड वाटतात, मी त्याला काय करू, त्याला मी कमी करतो हे तुला कमी करतो का मी? मला मला सांग, तू कशाला जातो याची तिथं?
हा हा
गरज आहे का तुला जायची? तुम्ही ऐकू नको घेऊ, जाप्यावर नुसतं नको ऐकू.
ओ त्याला गावातून बाहेर काढल्याशिवाय मला जमत नसतं deputy.
हा हा कोणला त्याला तू काय म्हणतो बघ, माझा मित्र येतो आणि मला अजिबात भ्यायचं नाही कोणाला, तुला जिथं वाटन तिथं खायचं. हा
हा जिथं वाटन तिथं नाही, यांच्या घरात तिकडे सायपा खोलीत जात जाऊन खाजा, आमच्या पेरूचं वाटोळ झाले फार.
अरे खाऊ दे पशुपक्षाला प्राण्याला एखादा अर्ध्याने, इतकं लोकी तुझं हे होतं का काय?
ओ प्राणी मित्र आहेत ना, मल्याला दोन एकराचं शेडनेट करा, तिथं झाडं लावा, सफरचंद अक्रोड बदाम खाईन आणि त्याला मल्ली आणून द्या, जालेवानी एकटंच फिरत त्याला बघा.
तू मनोर घेऊ नको त्याचा, अजिबात मनोर घेऊ नको, तू रागू नको, तू येडे करू नको, तिकडे रागू नको. रागवलं ते, अरे तू असं नको करू, प्राण्याला सगळं तू बोलायला लागला कुचका पाचक, त्याला कळत नाही कुचका पाचका बोललेलं.
ओ कुचकं पाचकं नाही, तुम्ही माणसं तर माणसं, जनावर सुद्धा शिकवलेत, कोणाचं कसं वाईट करायचं एवढंच आहे.
हम्म
पण deputy तुम्हाला सांगतो याचं आहे ना, दोन दिवसात गावातून बाहेर जातात.
तू बघ, तू तू त्याला हात लावून बघ, तुला सांगतो मी.
अहो त्याला कशाला हात लावायचं, कंगवा आणून तुम्ही जी चरा त्याला लय वाज आल्यात.
हा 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 तू आहे ना अजिबात मनोर घ्यायचं रे कोणाचं बरं का, तू तुझ्या हा राहू दे राहू दे, आम्ही बघू.
आंघोळ घाला आंघोळ, आणि त्याला एखादी मंडळी आणा.
हा
आपल्या गावात त्र्याहत्तर पोरं बिगर लागण्याचे फिराते, हे चौऱ्याहत्तर वा होईन.
त्याची मंडळी आता दिवाळीला गेले, तुम्ही सांगू नका, ग बसा.
दिवाळीला गेली ना करगुटेन ती द्या, येईन बहिणीला भावाला घालून.
तुला सांगतो त्याला काही करू नका, येड्या काही बोलू नको. येड्या
करून नाही माझ्या तर मला तर पुरी खात्री, मला वाटत होतं पेरू आपलं येत येईन मनाने आली ते, मी मागून ऐकत होतो, मागून ऐकत होतो पेरूचं तुमचं चाललं होतं, पेरूच कसं काय तोंडात आलं आणि माझ्याकडे पेरूची बाग आहे, तुमच्याकडे संत्रा ना आलं, केळी ना आलं, पेरूच कसं काय आलं?
मी
deputy तू मला सांगतो दोन दिवसात हे गावातून जात असते.
बसला का तिकडे तोंड करून तू काय बोलला तो साध्या? हो तुला हे दुसऱ्याने बोललेलं लयच हे होतं. हा तुला लय बाऱ्या सांगितलं दुसऱ्याच्या बागात, आपल्या तर बागात कमी पडले का? त्या आबाचा चिक्कू खाईन, इकडे पेरू खाईन. हा ते म्हणते तुम्ही पाळलं माहिती कशाला करता दादा? ए इकडे बघ, त्या बघ, ए कान करून तिकडे नका बघू तू.
मल्या तू तिकडं मान करून बसू नको, तुला सारं ऐकू येते, तुला सारं कळत. तो सध्या फाड फाड बोलून गेला मला. तुला किती बाऱ्या सांगितलं, काहून मान फिरतो तू तिकडून? होय तुला सारं कळत आहे, तुम्हाला सांगू नको, लोकांचे भांडण आणू नको. आपले ते पेरून ते कमी आहेत का? पण तुला लय होंदाडायला लागत दिवसभर. तो डिगे एक आणि तू तू एक, तुम्हाला दोघाला पाडून मला हे झालंय. ऐकतो का कसा टिंगल करतो काय रे तुम्हाला माई? हा हा कसा हसतो, टिंगल करतो ना माई तू, काय गालातल्या गालात हसतो मला. हा ते सध्या ते गो मला बोलून गेलेलं तुला लय गोड वाटत. अरे त्याचा तो लय कुचका आहे बोलायला, तुला कळत नाही त्याचं बोलणं, मला कळत आहे. तुला जर बोलणं कळत असेल ना सध्याला दोन तीन ठेवून दिले असते तुला. एक काम कर दादा, आपलं घर सोडून दुसरीकडे जाऊ नको. हा तुला सांगू का, ह्या ग्रामपंचायतीमुळे लय विरोधक झालेत मला. तू आपलं घर, तो डिग्या डिग्या एक हुंदडत राहतो आणि तू एक सारखा हुंदडत राहतो. आपलं घरी बागाचं रक्षण करायचं, आपल्या बाग सोडून जायचं नाही. तुला कमी केलंय का? तुझ्यासाठी चिक्कू लावलाय, सीताफळ लावले, रामफळ लावलेत, कमी आहेत का? शेंगा भुईमुगाच्या शेंगा तुझ्या पुरते अर्धा एकर केल्यात. येड्यावून करू नको राजा, कोणाची जाऊ नको, भांडणार नको. सध्या शहाणा नाहीये, सध्या गावात चौघाल ना आपल्या दोघांची. आणि उद्या जर तो आहे तिकडे यांना कळालं मग येड्यावून करतो आपला उगच. जाऊ कमी जाप्यावर नुसतं ऐकून घेऊ नको. हा फिरिले बा तिकडे मान, लय काय बना तू सध्या तू सारखाच.
कायमच वाईटाक. किती वेळा सांगितलं. अय अरे कुठं फिरतो?
काय हो? काय नाही, बस होतो सायकलीवर.
ते तुझ्या जोडीदारांना लय वैताग दिला रे.
कुणी? श्याम्यानी?
श्याम्यानी नाही, तुझा तो भाव.
मग कोण? मला भाऊ नाही साधा भाऊ, मी एकटाच आहे. प्रॉपर्टी सगळी मला देणार आहे आता, मी माझ्या नावावर करून घेणार आहे.
deputy च ती पाळल्यालं.
कोण ते झुराळा हे डिग्या, त्याला फाटकात टाकी तो.
दिग्या नाही, तो दुसरा आणलाय ना वानर सेनेचा प्रमुख.
मग अहो ते माकड भाई माझ्यासारखं दिसतंय ते.
माकाड deputy नी ना पार त्याला शिकू शिकू आहे ना वाटोळ चालवलंय रे माझं.
हा
त्यांना माझं बरं बघवतच नाही.
काय झालं? तुमचे कपडे घेऊन गेल तर काय?
कपडे नाही, पेरू आलेले आहेत.
मग हा
एका झाडाला तीन तीन चार चार कॅरेट निघतोय माल.
हा
हे माकड सोडून देते, असून नेते देते उचकून माझ्या याच्यात.
हा
झाडं गादा गादा आता बारीक झाड आलेले आहेत. पहिले म्हणे पेरू झाडं कुठे मोठाले, गादा गादा हली तरी सगळे पेरू खाली रे, समजतच नाही.
ना.
माझी दोन दोन दिवस चक्कर होत नाही.
हा
एवढले गामेले गामेले पेरू व्हायला गेले, फेकून द्यावं लागले मला. त्याच्यात झालं ते पिकलेलं आहे ते.
मग सोपं आहे ना, मला पन्नास रुपये देत जा ना, मी राखण करीत जाईन तुमचं.
काय राखण नको करू पन्नास, तुला पाचशे देतो, पाचशे.
अयो काय सांगता? <laughs> हा
काम ऐका आधी, त्याला आपल्या गावाच्या बाहेर उचकून लावायचे.
कुणाला? deputy ला?
पोटी पाचशेत उचकून जात असते का?
मग मी कसं आहे वाढणार?
अरे तुला लावीन deputy उचकून. deputy च्या कशाला? deputy चं माकाड ती वानर, त्याच्या माग कुत्रे सोडायचे आणि त्याला गावाच्या बाहेर लावायचे.
हा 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 माकडाला. बर बर
थेट फार दहीगाव साखर तिकडे जाऊन द्यायचं, फार थेट मराठवाड्याच्या बॉर्डरला.
एवढ्या
हा लांब लांब सोडून द्यायचे त्याला.
नादच करू नका, काढा पाचशेची नोट. चला
पाचशे पाचशेची नोट ना, चल तुला दाखवतो ती देवळापाशी बसले, तिथं देवळापाशी बसले.
हा काढाच. कुठं आहे? असू द्या ना कुठं बी. अरे मला वाढणार भेट नाही म्हणजे मी काय आपण हे असं तसं आहे काय.
देतो, चल तुला लगेच पैसे देतो तिथं.
हा हा बघा कसा बसलाय, सुस्तावलाय तो, सुस्तावलाय.
आणि हो तिथं बसलाय पंटर सुस्तावला नाही.
मग
त्याची मंडळी मला वाटतं तुझ्यासारखी गेली काय नू, पण ती काय गाव सोडून जाय ना.
मग राहू द्या ना, मला सोबती होईल.
अय तुला कशाला सोबती, त्याला त्याच्या बायकोकडे नेऊन घाल. हे तुला पाचशे आणि हे शंभर त्याला खर्चीला, त्याला एखादी एसटीत बसून देईन, जाऊ दे लांब.
हा अरे त्याला बी करची दिली म्हणजे ही मला बी झाली.
तुला नाही रे, एखाद्या टेम्पोवाल्याला द्यायचं, टेम्पोचं फाळकं खाली करायचं, दोऱ्या बांधायच्या आणि द्यायचं ढकलून आप.
चालतंय.
त्याला म्हणावी सोडून दे, प्रवासात फक्त रस्सी काढली का ती उडी मारीन जाईन जंगलात.
हा बर बर, तुम्ही राखण करा तोवर मी येतो.
अय राखण करा, ती सोपं आहे का?
काय मग?
माग एकदा त्याच्या नादी लागलो होतो, इकडा गालात मारली ना, इकडा सुजला होता.
मग मा मारायला लावता काय सैन्य घेऊन ये.
अरे तुझा भाऊबंद आहे, तुला ओळखीचा आहे तुझं, तू deputy कडे येणं जाणं असतं ना, तुला जरा परिचित आहे.
हा ओळखीत आहे. हा
ती जित्राप जरा शान आहे, त्याला माहिती आहे deputy चं आणि याचं राजकीय पटत नाही.
राजकीय. हा हा
माझ्या खार खाऊ नये, बाकीच्यांचं केळी संत्रा सोडून देतंय, माझ्याच पेरूत येतं, पार ठिकीत येतं, दहा वाटण्या पालथ्या घालून तिथं येतं आणि तिथले झाडं आली तर त्याला ती पक्क बनेल आहे, त्याचा कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा.
हा केला केला.
हा
मी माझ्या सैन्य घेऊन येतो आता.
सैन्य कोणतं
मग अहो बघा, मग सैन्य आल्यावर तुम्ही म्हणता ना अरे कशाला आलंय सैन्य एवढं.
कुठून युक्रेनचा आणि तो का रशियाचा आणि तो त्याला घालायला
खालच्या गलीला नाही हिंडत का आपले शेपटी.
कुत्रे होय. हा हा ते ते ना याच्या सोडला का याला बरोबर एका दिशेने पिटाळव.
हा
हा हा चल चल deputy यायच्या आत कार्यक्रम करू ती.
या या तुम्ही या आता.
हा हा हा.
काय नाही काय नाही, बस तुला समजून सांगायला आलोय मी जालू. <laughs> आपली पहिली मैत्री नाही का रे वावड्या. <laughs> बस कशाला ते साधा भाऊच्या वावरात जातो रे. असं बी काय कळायचंय त्या साधा भाऊला, कधी मध्ये हानी जायचा पेरू एक एक, तू गाटा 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 हालितो आणि सगळे खाली पाडितो. अय भाऊ घाबरू नको, काय नाही ते ट्रॅक्टर आहे. हा काळे मामा वाजी ते धाडधाडा, काळे मामाला काय मी सांगतो ना ते गपचीप ऐक. तिकडं काय तोंड फिरतो, माझ्याकडे बघ ना माझ्याकडं. अरे मी जालू, मी तुझ्या सारखाच झालोय आता वनवाशी. तुझी बायको गेली नाही का दिवाळीला सोडून, तशी माझी बायको गेली दीड महिना झालाय, जाऊ दे मरू दे. पण आहे ना साधा भाऊनी मला पैसे दिलेत, तू आहे ना आता गपचिप निघून जा बरं का इथून. तुला आहे ना मी गोडी सांगतोय. हा माझं जर नाही ना ऐकलं जे आल्याचं, जे आल्या मग काय करतो सगळ्या गावाला माहितीये. आणि तुझ्या deputy ला बी विचार काय करतोय मी. हा आता फक्त इथे ना जाल्याचं राज्य आहे, तू छाप नको करू गावात येऊन. हा नाही तर लय वाईट होईन. तुझ्या अशा टांगड्या पिशीन ना, तुला कुठं लागलं ते सांगता यायचं नाही deputy ला, माहितीये ना. धर प्रेमाने देतो तुला बिस्किट खाय आणि प्रेमाने गाव सोडून जाय. धर. अय बावड्या, अय रात्रभर deputy ने जागिलं का काय याला राखण करायला काय माहित. चल येतो, जाऊ का? हम्म, तुला काय वाटलं जाल्या जाईन, तुला इथून काढल्याशिवाय जाल्या जाईन काय असं तुला वाटलं वय? तर पळ लवकर जा बर का इथून, तुला गोडी सांगतोय. असं सैन्य सोडीन तुझ्या माग. आमच्या गावातले फिरिस्ते आहेत मग, त्यांना मस्त पैकी आणीन. चल. आ? काय गो गाल फुगितो, गपचिप जायवर का. जाल्याच्या वरचढ जर झाला ना पाठ्या, ते कान आहे ना कान फडाफड फडाफड सटकीन नाकाड फोडकीत माय नाक बी फुगन तुया सारखं तू आणि गिया. गपचिप निघायचा नाही तर अशी सटकीन ना तुला कुणाच नाद लागतो. अयो बघतोय, अयो बघतोय, ज्याला घाबरला.
ए अरे अरे काय झालं काय झालं?
अहो ते माकडाने आणलं मला पाडा पाड.
कशाला नादी लागायचं?
काय झालं? मासं चावले काय, मावळा चावलं काय तुला?
काय अहो मामा बिमार नाही, तुम्ही सांगितलं नव्हतं एकदम माकड हाण म्हणून त्याने आणलं मला. मी असं वाचिलं का त्यांनी असं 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 काजीला पडापट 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 आणल्या.
हा म्हणजे तू त्याची खोड केली.
अहो बाकी जाऊ दे, मला पैसे दे, मला दवाखान्यात घेऊन चला.
येता दवाखान्यात काय करते ते गालाला हाणल्यावर? तुला काय तिथं ब- बर्फ चोळून देतो तुला घरी.
हो हो
आ मानवाकडी झाली काय?
चक्कर यायला लागली.
चक्कर यायला लागली? होय, तुला कुत्रे सोड म्हणलो होतो त्याच्यावर, तू त्याच्या कशाला नादी लागलं? माकडाच्या नादी लागून थोबड फोडून घेतले ती बरोबर आहे. माकडच नादी लागत असते का?
पैसे द्या ना मला दवाखान्यात न्यायला, आता काय कर मग?
आणि तो पाचशे दिलेले कुठे माकडावर वावळले काय तिथे डान्स करीत होते त्याच्या पुढे
अहो आणायचे पैसे द्या ना, आता सुचलंय.
हाणायचे. ए सोडायला सांगितलं होतं तुला, त्याचे पैसे दिले तुला. माकड हाणीन, माकड तुला मागे चावन, त्याची सगळी जबाबदारी घेतो मी.
अहो बाकीचं जाऊ द्या ना, बाकीच्या कायला भाकर खाता सांगा तर मला न्यायला दवाखान्यात न्यायला.
मी दवाखान्यात नेत नसतो तुला. पाचशे दिलेले दी, तुला दवाखान्यात घेऊन जातो.
नाही नाही माय खर्चून गेले तुम्ही त्या पाचशे आता.
आ हे तर वाटोळ चाललेलं आहे. दिलेले खर्चून टाकायचे आणि ते परत तोंड मागायचं पैसे. ते deputy चं माकडे, deputy कडे पैसे
हा deputy देऊ नाही तर कोणी देऊ द्या चला.
नाही नाही, deputy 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 कडे घेऊन देईन तुला.
नाही नाही द्या.
काय रे काय रे?
अहो तुम्ही ते जीव लावित ना ते माकाड माझ्या पेरूचे बाग नासावलेले हाणले फडा फडा एक तोंडात.
अहो नाचवल्याला जाऊ द्या मला.
फटाफट हारलं म्हणजे तू काहीतरी खोडी केली असेल तसं आणेन का ती?
अहो पाया पडायला गेलता त्यो मंदिरात, पाया पडून आला, चप्पल घालायचे तर ते आलं धावून आणि मारलं ना याला.
नाही नाही साधा भाऊनी मला पाचशे रुपये दिले ते त्याला आणायला आणि इथून हाकून ती म्हणले.
तुला कधी पाचशे दिले रे? माझ्याकडे एवढे पैसे आहेत का?
अरे अरे तो माणूस घेऊन आला, तो विरोध उलाटला का? काय म्हणला तुला?
अहो हे घे पाचशे म्हणला आणि शंभर रुपये आणि साधा भाऊ म्हणला त्याला गाडीत घाल नाही तर मग कुत्रे सोड तुझे. पण मी त्याला प्रेमाने हाकलायला गेलो, त्याने पडापड पडापड आणलं deputy.
काय सांगत होतो माणूस माझ्याकडे घेऊन आला. अरे
वावर पडीक ठेवू का मग त्याच्या लाडानी?
एवढा खातो होतोय वावराचा तो.
आवलय तुम्ही प्राणी मित्र आहेत, ते घरी आणायचे आणि तुम्ही कॅरेट कॅरेट घेऊन यायचे आणि त्याच्या पुढे ठेवायचे.
अरे दादा हाईत ना घरी, पण तो प्राणी आहे, त्याला सांगता येत नाही. तो याच्यात तो हिंडारा प्राणी आहे तो, तो का एका घरात राहणार आहे का?
हिंडणारा प्राणी आहे ना, मग आपल्याच गावात कशाला हिंडून द्यायचं? अख्खं तालुका आहे ना त्याला. आपल्या गिराईत भागातून बागायत भागात जाऊ द्या, त्याला समृद्ध प्रदेशात न्या.
अयो
इथं कुठे आमच्या बागाचे पेरू खाली टाकीतो म्हणावा.
deputy माझ्या दाबड वर वर जायला लागले, मला चक्कर यायला लागली.
गप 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 तुला सांगतो. अरे तो प्राणी आहे, माणूस जर असता ना तो सारखा शहाणा तर तीन गाव सोडून गेला असता, पण त्याला कळत गाव कोणचं चांगलं आहे कुठं राहावं ते. अरे तो काळपतून बाहेर पडलेला प्राणी आहे. काय झालं त्याला लागलं होतं, त्याला आपण नीट केला, त्याला लळा लागला आपल्या गावात म्हणून ठेवला. हो बरं, मी त्याला इथं माझ्या घरी खायला देतोय, त्याला मी सांगतो का तो दिदी जा म्हणून, पण आता त्या प्राण्याला सवय लागली या झाडावर त्या झाडावर त्या झाडावर या झाडावर जातो तो.
deputy इथं बघ मला चावलंय का काय.
हा
अरे थांब ना दर्शिक. आणि सदा तुला सांग का, अरे आपल्या गावात आलो चांगलंच झालंय. मला सांग, तिथं ते मंदिरात राहतो, काय करतो तो? त्या लोकांना चावतो काय? त्याची जर खोडी नाही गेली तो कशाला चावतोय?
आता याचं थोबड कस काय फोडलं?
मला सांग, ए थोबाड फोडायला तू त्याला काय केलं? तू त्याचं बळच म्हणला का जवळ येतोय कानपटात मारतो?
मी असं केलं मग त्याने असं केलं बर का, असं केलं पाट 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 लावायला सुरू केले का नाही.
हा मग बघ बरं. हा हा पाट पाट नाही, तुला आहे ना तो तोंड तोडायला पाहिजे होती तिने.
हा हा
जर मला सांग, तो प्राणी कोणाच्या हातात मध्ये आहेत का? ते देतात का तुम्हाला तकलीफ? तो आलाय ना आपल्या गावात राहतो, काय खातोय? चार
या प्राण्याने सांगितलं होतं मला आण म्हणून, या प्राणी.
सदा,
तुला हान म्हणून सांगितलं होतं, चप्पल टाकीन टाळक्यात.
मग तुम्ही म्हणले तू हे सही,
तुला म्हणलं होतं उचकून दे.
अरे साधा तू माणसासारखा माणूस येड्यावानी करू नको, लय नाही खात. आणि तुला सांगतो खाता बिता बरं खात. अरे पहिले लोक आहेत ना प्राणी पाळायचे दोन दोन तीन तीन माकडं घरात बरं का.
हा
आता एक काम कर, त्याला काय मी सांगत नाही, त्याला येत आहे ना तर दोन आणि मला सांग, जर असे चिक्कू सगळे सडायला लागले तर काय रे, माल माती मोल जातो ना, कितीतरी याला भाव भेटत नाही, असाच शेतकरी माल फेकून देतो.
हो ते तोंडानी नाही जात, खाली सनसाड पडतोय, हालीतोय खाली पडत येत पेरू वायाला जाते.
हे बघ आता, हे बघ आता प्राणी आहे बरं का, प्राणी.
खाय बाबतीतची गोष्ट वेगळी.
आणि तुला सांगू का, शेतकरी राजासारखं मन मोठं कोणाचंच नाही. त्याच्या आपण शेतकरी राजे आहेत, आपले चार दोन प्राण्यांनी खाल्ले तर काय होत नाही बरं का.
हा
तुकाराम महाराजांनी पक्षाला पाणी ठेवलं होतं.
अहो आमच्याकडे कुत्रे आहेत ना दारात, आम्ही कोर अर्धा कोर घालितोय, पण ह्या नुकसानी शेतकरी राजाचं मन मोठं, शेतकरी राजाचं मन मोठं.
हा
समोर जनता खोटी लागली ना, सगळ्यांना फुकाट लागत आहे. आणि तुमचं प्राणी प्रेम आमच्याच बोकंडी येऊन बसत का शेतकऱ्यांच्या?
बरं चालतंय भाऊ, त्याच्या वतीने मी माफी मागवतो. जालू जिंकतोय.
मला पाचशे रुपये द्या.
हा
हा ऐक, तुला दवाखान्यात नेतो. आणि एक काम कर, आलाय आपल्या गावात राहू द्या, आपला पाहुणा आहे, चार दिवस जवळ त्याचं मन राहील तोवर राहू द्या, त्याला हुसकू नका बरं का झाल्या.
हा.
आणि जर तो माकड चाळे कमी कर बरं का, तो प्राणी असून शानी वाणी वागवतोय आणि तू माणूस असून माकडावानी वागवतोय.
मला पाचशे द्या.
हा हा.
आज झालंय, तू तुला ते डास लागलाय ना, तुला दवाखान्यात चाल भाऊ, याला दवाखान्यात नेऊ.
मी त्याच चेकून घेईन.
मी नाही त्याचा आहे ना गाल तोडून द्या, वाटोळं होऊन द्या त्याच्या गालाचं. पाचशे दिलेत मी, तुम्ही घाला.
चल भाऊ, चल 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 चल.
मला पैसे द्या आता.